करून जाऊ द्या आता.
नाही नाही नाही
चालेल का?
धरा हो, धरा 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 हो, तुम्ही धरा.
नाही तू नाही नाही इथून काढून द्या. अरे भाऊ, ऐका ना
ग्राफ्टिंगचा माल आहे.
तुम्ही तुम्ही धरा हो. अहो, माल एकच नंबर आहे
माऊली, इथून काढून
मी काय
आज.
कुठले कुठले तुम्ही?
निघतो.
निमटोलचे का? विषय असा आहे,
हे आमच्याच
माल एकच नंबर आहे आज.
ऐका ना, तुम्हाला ऐका ना,
गाड्या आहे, हे सगळ्या निघडोलचाच माल आहे.
धरा धरा.
इथून काढून द्यायसाठी ते लावायचे या गोष्टीला अर्थ नाही ना, मला हे म्हणायचं ना.
ही निघडोल.
काय भाव लावलं? काय
एकावन्न सहाशे सातशे रुपये दिली होती, तिला जाऊन त्या पन्नास कमी केले परत बोल.
नाही, खाली करायचा भाव सांगितलं, खाली
परत आले का?
नाना कॅमेरामध्ये आलं हो, एकावन्न
ठीक.
खाली करायचा भाव दिलाय.
सहाशे एकावन्नच लावले बा तिकडे, मग ते खालीच करीत होते बरं का, ते खालीच करीत होते.
सहाशे एकावन्न करा. बस.
सहाशे अकाउंट रुपये.
ही पाहिजे खाली सही आहे
हा केली ना, आहे आहे आहे, चला.
हो साहेब, घेऊन जा.
पहिलं नाही
योगी का? योगी का?
हा योगी पस्तीस ग्राफ्टिंग ग्राफ्टिंगच आहे.
काय हे बाई, पहिली सही पहिलं गाडी.
क्राफ्टिंग ना?
माल आहे, चला.
ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
ओके, येऊ शेठ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी वीस किलोसाठीचा बाजारभाव दाखवतो. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आज बऱ्याच प्रमाणात आवक कमी होत चालली आहे. दिवसेंदिवस मित्रांनो आवक कमीच आहे. बाजारभावाची परिस्थिती बघता जवळपास सुपर मालाला, गुवाहाटी मालाला सहाशे ते साडेसहाशे रुपयेपर्यंतच्या पावत्या आपल्याला बघायला मिळाल्या. आता मंडीमध्ये जाऊन बघू सरासरी आताची काय लेवल चालू आहे. वीस किलोसाठीचा बाजारभाव असतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी व्हरायटीनुसार, क्वालिटीनुसार आणि मालाच्या प्रतवारीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, मंडी जाणून घेऊ आत्ताची.
अरे सर, माहिती आहे, सांगायची गरज नाही, जाऊ दे. रेट तुम्हाला माहित राहते, फिक्स राहते, तर काल विचारते. वाढवा लावा, जाऊ द्या.
कुठला माल आहे काका? कुठला माल आहे काका?
बोपेगाव बोपेगाव बोपेगाव.
कोठूर? बोपेगाव. काय भाव मागितला आज? चारशे पन्नास रुपये मीडियमला. ठीक,
मी पाहतो बरं का तुमची व्हिडिओ.
पाहत्या ना, आज येऊन जाल तुम्ही.
गोल्टी क्या लगाऊं?
कुठला माल दादा? लखमापूर.
पाचशे रुपये लाव का? पाचशे.
गोल्टी गोल्टी कैसी अच्छी है गोल्टी?
हाँ
ले चल, देख ले, दोनों खाली हो जाएगा जगह पे. चल आई नहीं ले सेठ ने.
पाचशे दोनशे चाळीस.
चल लोकल में डाल ले फटाफट, मीडियम में सब. चल मैं साथ चलना, चलो.
काय भाव दिली पावती?
हाँ हाँ, राजू भाऊ आ गए.
अरे मार्केट वाढी जाय, सातशे रुपये मार्केट आहे, काय लावितो?
मीडियम माल है.
चला नका हो जाऊ, सातशे रुपये मार्केट तुम्ही येतो ना काय ऐकू, सातशे रुपये मार्केट आहे.
कितनी है?
त्या वाढवले बा आता.
कितनी है?
कमी नाही होणार काका, जा तुम्ही का
आम्ही यावर रेट नाही नाही वाचा कमी तिकडं नाही वाचा वाचा मला माहिती पंच्याहत्तरचीच आहे.
होत्या का?
जाओ ना दादा,
या पर्ची भी यहाँ से बढ़ा के लोगों तो क्या हो
हा.
खाली
गया भाई, कम तो होंगे.
एक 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 ना.
मग वहीच आहे ना. खाली करने वाले खाली करने वाले
नाही, चारशे पंचवीस रुपये कारण नाही नाही, तिडं तिडं कमी कर.
फिर वही बीस रुपये कम हो जाएंगे जाके।
अरे कम करताय भाई.
चार सौ पचहत्तर साढ़े चार सौ में खाली हुई।
किती झाड आहे? किती पस्तीस कम कम करताय, मुझे मालूम है. चार अहो तिडं तो लय ग-
या जाली ढूंढ की लागली फिर पाके जाली.
कुठला माल दादा?
चला का बोल ना, कौन है मालिक? ये है कि तू है? सब दांत निकाल रहा
कुठला माल आहे?
मालिक है वो लेबर है, लेबर।
हां ठीक, चालू आहे आता काय सर?
जाली करू साडेपाचशे पाचशे
साडेपाच पाच पर्यंत घेऊन राहिले. ठीक आहे, चालेल चालेल. का मग तुम्हाला घेऊन टाकू ना.
एक्क्याण्णव लाव.
कुठले तुम्ही?
बहात्तर.
बहादुरीचे. या गाडी दिली का? ठीक आहे, चालेल चालेल.
अरे लाव सातशे रुपये लाव, ऐकत आहे.
त्यांचे व्हिडिओ घ्या पुढे बोला.
काही नाही काही काय आहे, काय साडेसहाशे म्हणते ते काय मार्केट आहे का?
काय मागितलं काका आज? साडेसहाशे साडेसहाशे मीडियमला चारशे एकाहत्तर रुपये.
चार चारशे एकाहत्तर.
ठीक आहे, आपली काय अपेक्षा आहे?
लाजरी है सब हो गई ना, इनकी अपेक्षा पूरी हो गई.
नाही आता काय ते काय लागली हा
अपेक्षा पुरी नहीं होनी चाहिए.
राजू सिरसाट को पचास पेटी बना इस साल टमाटर में.
तू घ्या ना, आम्ही म्हणतो ना तिसऱ्या वाट्यानं सगळं
सब मैंने तो दी है, तीस पेटी तो मैंने दे दी.
झाले ना, आम्ही कोण नाही म्हणतो, झाली ना.
अरे चल जा, रख हो हो बेटा, रखो ऊपर को जाओ.
कुठला माल दादा?
कोणता? हा दीक्षिका.
दीक्षी. काय भाव मागितला आज?
हा मागितलाय सव्वा चारशे.
सव्वा चार पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही,
काय अपेक्षा आहे आपली?
माझी अपेक्षा आहे पाचशे रुपये.
पाचशे पर्यंत झाले. नवीन एक प्लॉट, व्हरायटी कोणती?
नाही, जुनाच आहे. हे कीर्तिमान आहे.
कीर्तिमान. ठीक. कोणतं गाव आपलं? दीक्षित. धन्यवाद. मित्रांनो, सरासरी आत्ताची मंडी तुम्ही बघू शकता, मंडीची परिस्थिती बऱ्यापैकी मालाला उठाव पण चांगला आहे आणि सुपर माल आहे, ते जाऊ राहिली मित्रांनो. काय भाव मागितलं दादा? बोला ना.
बोला, विचारा विचारा.
याचा चारशे, त्याचा साडेचारशे.
हां, वरती साडेचारशे आहे का? ठीक. कुठला माल दादा? वरखेडाच. ठीक. काय भाव मागितलं दादा शाहूला?
शाहू ना पाचशे रुपये पर्यंत चालू आहे.
पाचशे. मीडियम आहे ना?
मिडियम माल,
ठीक.
मोठा साडेचार.
बाकी खाली झाला काही?
मोठा असा. बाकी खाली झाला साडेपाचशे रुपये.
कोणता शाहूच का?
नाही, हायब्रिड.
हायब्रिड.
खाली करा.
ठीक. चारशे एकावन्न रुपये.
चारशे अठ्ठावन्न.
कुठला आहे माल आपला?
वडाळी.
धन्यवाद.
सगळे कॅश पेमेंट आहे.
कुठला माल आहे काका?
तीस का बहादुरी. काय भाव मागितला आज?
तीनशे एकवीस.
तीनशे एकवीस मीडियमला का?
हम्म.
आणि हा मोठा?
चारशे एक्याऐंशी.
चारशे एक्क्याऐंशी. दिला का नाही मग अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
चारशे रुपये गेला पाहिजे.
चारशे तो छोटा आणि हा मोठा साडेपाच पर्यंत.
हा, छोटा. साडेपाचशे.
प्लॉट आवरत आले का चालू आहे बऱ्यापैकी अजून?
चालू आहे बऱ्यापैकी.
ठीक. काय चालू आहे भाऊ मंडी, काय चालू आहे सरासरी?
मंडी यही चालू है.
साडेचार पाच सहा.
हाँ, नहीं नहीं, मंडी सात तक चालू है, पर माल माल जैसा माल वैसे भाव.
हां, मीडियम मालापासून.
हाँ,
ठीक आहे, चालेल. आपली काय रेंज चालू आहे?
अपने तीन सौ इक्कीस रुपये लगा है माल, पण क्वालिटी पण माल है.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितलं दादा आज?
सहाशे एकाहत्तर रुपये मागितले.
सहाशे एकाहत्तर लोकलला का गुवाहाटी? ठीक आहे. दिला नाही का अजून? आजची काय अपेक्षा आहे?
सातशे रुपये.
सातशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चला.
माल नाही ना आता.
माल आवरले जवळपास. आपल्या काय परिस्थिती आहे तिकडे मालांची?
आता आमचे आता ना सातवे आठवे खोड्याचे माल आहे, अजून चालतील.
एक महिना जवळपास. ठीक आहे. थंडीने किती दिवशी कुठं राहिले?
माल नाही ना, पाचव्या दिवसाच्या पुढे तरी माल टिकून नाही राहील.
बरोबर, थंडीमुळे आहे भाऊ.
हम्म.
व्हरायटी कोणती दादा आपली?
ती पंचवीस सत्याऐंशी आहे आणि अं, पंधरा सतरा आहे.
हां, पंधरा सतरा. ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद.
धरा बरोबर आहे आता धरा हो बारा धरा.
हो, द्या करून जाऊ द्या आता.
नाही नाही धरा हो, धरा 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 हो, तुम्ही धरा.
ग्राफ्टिंगचा माल आहे.
तुम्ही तुम्ही धरा हो. अहो, माल एकच नंबर आहे आज.
निघतो.
ये माल एकच नंबर आहे आज.
हे सगळा माल आहे.
धरा धरा.
काय भाव लावलं? काय
एकावन्न सहाशे सातशे रुपये दिली होती, तिकडे जाऊन त्या पन्नास कमी केले परत.
परत आले का?
नाही कॅमेऱ्यामध्ये आलं हो, एकावन्न.
ठीक.
खाली करायचा भाव दिलाय.
सहाशे एकावन्नच लावली बा तिकडे, मग ते खालीच करीत होते बरं का, ते खालीच करीत होते.
सहाशे एकावन्न करा. बस.
सहाशे अकाउंट रुपये.
हो साहेब घेऊन जा.
आहे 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 हा योगी बसती.
योगी का? योगी का?
ग्राफ्टिंग ग्राफ्टिंगचं
क्राफ्टिंग ना?
माल आहे, चला.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास साडेसहाचा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता, बऱ्यापैकी मालाला उठाव चांगला आहे. जवळपास सुपर मालाला सहाशे ते साडेसहाशे रुपयापर्यंतची लो रेंज, लोकलला रेंज चालू आहे मित्रांनो. आज बऱ्यापैकी उठाव आहे मालाला आणि त्यातच लोकल माल जे आहे ते सरासरी साडेचारशे रुपयापासून तर पाचशे साडेपाचशे रुपयापर्यंत ते जाऊ राहिले. त्याच्यापेक्षा मित्रांनो मीडियम माल आहे, जुने माल ते जाऊ राहिले साडेतीनशे रुपयापासून तर चारशे साडेचारशे रुपयापर्यंतचे. गोल्टी माल जे आहे मित्रांनो अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत सुपर गोल्टी मालाला मार्केट आहे. अशी आजची मंडी परिस्थिती मित्रांनो पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.